स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. ठाणे येथे नुकताच पार पडलेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत नेरळ येथील तरुणांनी बाजी मारली आहे. या तरुणांनी उत्कृष्ट आणि कौशल्यानं प्रतिस्पर्धींना नमवत विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलाय. यामध्ये मुलींचाही समावेश आहे. या खेळात गोल्ड, ब्रॉन्झ आणि सिल्वर यांसारखी मेडल तरुणांनी जिंकली आहेत. मार्गदर्शन करणारे कोच यांनी खेळातील कौशल्य आम्हाला सांगितल्यानं या स्पर्धेत आम्ही शेवटपर्यंत टिकून राहिलो आणि विजयी देखील झालो, अशी भावना यावेळी विजेते स्पर्धकांनी बोलून दाखवली आहे. ठाणे येथील न्यू होरायझन स्कॉलर स्कूल येथे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यस्तरीय सेको काई कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत अनेक जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. सात ते बारा वर्ष वयोगटातील तीस ते चाळीस वजन मर्यादित या स्पर्धा खेळवण्यात आल्या होत्या. अटीतटीच्या झालेल्या या स्पर्धेच्या सामन्यात नेरळ येथील मानसी थवई आणि श्रेया गवळी हिनं गोल्ड आणि ब्रॉन्झ मेडल पटकावलं आहे, तर कौशल गवळी यानं सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडलची कमाई केली आहे. चैतन्य राठोड याला ब्रॉन्झ मेडल मिळालं असून हेमंत खडे, दिशांत खाडे, श्रेया म्हसे यांनी गोल्ड आणि सिल्वर मेडलवर आपलं नाव कोरलंय. परी डायरे या मुलीनं दोन गोल्ड मेडलची कमाई केली असून मैत्रेयी भोईर हिला गोल्ड मेडल मिळालं आहे. दरम्यान या नऊ विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत आपली उत्कृष्ट कामगिरी करून नेरळकरांची मान उंचावली आहे. या विजयी स्पर्धकांच्या मागे कराटे प्रशिक्षक कोच हिरामण गवळी, संतोष शिंदे, सुनील जाधव, अरुण नायक यांचे मोलाचे मार्गदर्शन ठरलंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.